चला तर मग आज आपण कोरियन भाषेत छंद आणि आवडींबद्दल बोलणे शिकूया. मला आवडतं म्हणण्यासाठी कोरियनमध्ये चोआहेयो असे म्हणतात. नाक चोआहेयो म्हणजे मला गाणं आवडतं. जर तुम्हाला एखादी गोष्ट खूप आवडत असेल तर नोमू हा शब्द वापरा. चित्रपट नोमु चोआहेयो याचा अर्थ होतो मला चित्रपट खूप आवडतात. छंद सांगण्यासाठी हा एक उत्तम वाक्यरचना आहे. तुमचा छंद जर वाचन असेल तर तुम्ही म्हणू शकता चे चिमिनन इल्ग्नुन गोयेओ. हा प्रश्न विचारून तुम्ही दुसऱ्या व्यक्तीच्या आवडी जाणून घेऊ शकता. तुमचा मित्र जर विचारतो मो चोआहेयो तर तुम्ही डेक असे उत्तर देऊ शकता. तर मित्रांनो, आज आपण कोरियन भाषेत छंद आणि आवडींबद्दल बोलणे शिकलो. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. कोरियन भाषा मराठी छंद आवडी संवाद चोआहेयो नोमू छमेस इल्ग्नुन चित्रपट गाणं वाचन.